नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमचे आवडते चॅनल म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, जर तुमची भाकरी फुटत असेल, फुलत नसेल आणि पातळ अशी होत नसेल, शिवाय बनवताही येत नसेल, तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण घेऊन आलेलो आहोत मस्त नरम, अगदी कोणीही करू शकेल अशी, त्याचबरोबर अगदी रुमालाप्रमाणे मऊसूत अशी घडी होणारी रेसिपी. ती म्हणजे आज आपण बनवत आहोत ज्वारीची मऊसूत अशी भाकरी, अगदी दिवसभर मऊसूत राहणारी आणि एकदम पातळ हलकी फुलकी अशी ही बनणारी रेसिपी आहे. तर रेसिपी तुम्ही एकदाच अशा पद्धतीने करून पहा, म्हणजेच तुमच्या घरातील सर्वजण तुमची वाहवा करतील, वा किती मस्त अशी मऊसूत अशी भाकरी तयार झालेली आहे. चला तर मग आपण वेळ न दवडता रेसिपीकडे वळूया. तर इथे आपण एक वाटी ज्वारीचे पीठ अगदी चाळून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणात एक वाटी पाणी देखील घेतलेलं आहे. सेम वाटी आपण वापरलेली आहे. आता आपण काय केलेलं आहे, एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यात जे आपण पाणी वाटीमध्ये घेतलं होतं ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. जर तुम्हाला आवडत असेल भाकरीमध्ये मीठ तरच घाला, नाही तर जर आवडत नसेल तर स्किप करू शकता. तर आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून तेल वापरलेलं आहे. तेल एवढ्यासाठी वापरले, भाकरी चांगली मऊसूत राहण्यासाठी आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे. आता पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये जे आपण एक वाटी पीठ घेतलं होतं ते पीठ घालून घेऊया आणि ते पीठ उलटण्याच्या या पळीच्या साहाय्याने आपण हलवून याची थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण ज्या पद्धतीने आपण मोदकासाठी वगैरे पीठ तयार करतो त्याच पद्धतीने इथे आपण भाकरीचं देखील पीठ तयार करून घ्यायचे, उकड काढून घ्यायचे. एक 2 ते 3 मिनिट असं झाकण ठेवून मंद आचेवर थोडंसं वाफ काढून घ्यायची आहे. आता 2 मिनिट झालेले आहेत. आपण हे पीठ काढून घेऊया एका ताटामध्ये आणि आपण हे पीठ काढल्यानंतर गरम गरम असतानाच आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. गरम गरम असल्यामुळे मळल्यामुळे याच्या गाठी पण पटकन तुटल्या जातात आणि शिवाय पीठ चांगले मळले जाते. आता आपण याला थोडंसं थंड पाण्याचा हात पाण्यामध्ये बुडवून आपण हे पीठ चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पीठ मळून घेतो चपातीचं वगैरे त्याच पद्धतीने आपण हे भाकरीचं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. याच्या पूर्णपणे गाठी काढून घ्यायच्या आहेत. थोडं थोडंसं पाणी हाताला लावत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे.
पहा, याच्या आता आपण पूर्ण गाठी मोडून घेतलेल्या आहेत. पीठ अगदी नरम होत आलेलं आहे. चांगलं जोपर्यंत हाताला व्यवस्थित असं मऊसूत लागत नाही तोपर्यंत आपण हे पीठ चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आता आपण थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि ज्या पद्धतीने आपण चपातीच्या पिठाला तेल लावून मळून घेतो सर्वात शेवटी, त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपण या ज्वारीच्या पिठाला थोडंसं हाताला तेल लावून मऊसूत असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. ही भाकरी बनवत असताना अजिबातच तुम्हाला जाणवणार नाही की ही आपण ज्वारीची भाकरी करत आहोत की चपाती बनवत आहोत. त्या चपातीप्रमाणेच ही ज्वारीची भाकरी अगदी मऊसूत राहते. आता आपण छोटे छोटे आकाराचे मी इथे गोळे तयार करून घेते. मग आपण काय करायचं आहे ते पाहूया. पहा, या एक वाटी पिठामध्ये आपले हे जवळपास 5 गोळे तयार होत आहेत, म्हणजे आपल्या इथे 5 भाकरी तयार होणार आहेत. आता आपले हे गोळे तर तयार झालेले आहेत. आता या भाकरी आपण पीठ लावून लाटून घेणार आहोत. तुम्ही थापूनसुद्धा बनवू शकता ही भाकरी. आज इथे आपण लाटून बनवूया. मस्त अशी ही दोन्ही साईडने आपण पीठ लावून लाटून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण रोट्या बनवतो त्याच पद्धतीने इथे आपण ज्वारीची ही भाकरी अशा पद्धतीने लाटून बनवायची आहे. पातळसर अशी तुम्हाला जितपत पातळ हवी आहे तितपत तुम्ही त्या पद्धतीने लाटणं फिरवून ज्वारीची भाकरी पातळ बनवू शकता. पहा, आपली भाकरी आता रेडी झालेली आहे. मी ऑलरेडी तवा गरम करण्यास ठेवला होता, त्याच्यावरती भाकरी टाकायची आहे आणि त्याच वरच्या बाजूनी थोडंसं आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे. पाण्याचा हात एवढ्यासाठी लावायचा आहे कारण दोन्ही साईडने आपण ज्या पद्धतीने भाकरी भाजतो त्याच पद्धतीने ही सुद्धा भाकरी भाजायची आहे आणि ही भाकरी पाणी लावल्यामुळे अगदी टम्म फुलते. आता एका साईडने आपली भाजून झाली आहे. गॅसची आच मध्यम ठेवून आपण ही भाकरी भाजूया. जर मोठ्या गॅसवर भाजलात तर ती पटकन जळली जाईल. पहा, आता ही दुसरी साईड आपली एक साईड भाजून झालेली आहे, दुसऱ्या साईडने आपण भाजून घेऊया. दुसरी जी खालची साईड आहे ती चांगली भाजून घ्यायची, तरच आपली जी भाकरी आहे ती टम्म फुलणार आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित भाजली का नाही ते आपण चेक करायचे. पहा, आपली ही भाकरी एक त्या दुसऱ्या साईडने भाजून झालेली आहे. आता आपण ती फुलण्यासाठी ठेवली. मस्त अशी टम्म फुललेली आपली ही भाकरी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व भाकरी तयार करून घेऊयात. मस्त मऊसूत अशा या भाकऱ्या तयार होतात आणि अगदी नवशिक्यांनासुद्धा ही भाकरी जमेल अशी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.
जर भाकरीच खायची इच्छा होत असेल तर अशा पद्धतीने बनवू शकता, कारण बऱ्याच जणांना अशा थापून भाकऱ्या येत नाहीत. अशा वेळेस जर तुम्ही अशा पद्धतीने भाकरी बनवलीत तर तुम्हाला रोजच ज्वारीची भाकरी खाण्याचा आनंद लुटता येईल. तर मित्रांनो, कशी वाटली माझी आजची ही सोपी, साधी आणि अगदी सहज करता येईल अशी रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्रिप्शन फ्री आहे. कारण मी अशाच नवनवीन प्रकारच्या रेसिपीज घेऊन येत असते, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा, नेहमीच आनंदी राहा. रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.